तुम्ही बघू शकता, मी आता वडापाव घेतो आणि मी कोणाला देणार आहे ते तुम्ही बघू शकता. व्हिडिओमध्ये लाईक आणि कमेंटमध्ये सांगा कोणाला मी वडापाव देणार आहे ते. आणि मी आता वडापाव घेऊन आणि जाणार आहे, ते कोणाला देणार आहे ते ताईला मी पाणी आणि वडापाव देणार आहे. मला फक्त बराच घाबर वाटतं, पण तुम्ही बघू शकता मग काय होतं ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी प्रयत्न करतो त्याला वडापाव आणि नाश्ता द्यायचा. तर आता तुम्ही बघू शकता, मी द्यायचा प्रयत्न करतो, कमेंटमध्ये नक्की सांगा बरं काय रिक्स येते ते तुम्ही बघू शकता. हाय हो लो पाणी गो पाणी आणि हाय करो, हाय हाय. हाँ, अरे खाना खाया? खाना नहीं खाया? कहाँ से आप? कहाँ से? नहीं खाया, पता नहीं है. रुको, मैं खाना भी देता हूँ, ठीक है. तो भाई बहुत इसमें रिस्क है भाई, कुछ भी हो सकता है, इसलिए तुम लोग भी ज़्यादा रिस्क मत करो. अरे हाँ देखो, हाँ हे तर तुम्ही बघू शकता इथं भाई आहेत आणि त्यांना मी नाश्ता देतो. हां, जेवलेलं नाही ना? हा नाही, जेवलेलं नाही. आणि भाई तुम्ही पण असंच मदत करत राहा, कोणाकोणाला तुम्ही पण असं मदत करा आणि मला सपोर्ट करा भाई, असं हेल्प करत राहीन मी. तर मी वडापाव आणलेला आहे, नाश्ता, आणि तुम्ही बघू शकता. हाय हॅलो हॅलो, खा खाओ खाओ. अभी पानी पी रहा है देखो भाई. ऐसा ही तुम लोग सपोर्ट करो मेरे को, मैं ऐसा ही मेरे को हेल्प करने को मौका मिलेगा और तुम लोग भी किसी किसी को हेल्प करते रहो. आणि मला बरेच माणसं अशी बघत आहेत, मी त्यांना थोडं नाश्ता दिला आणि पाणी दिलेलं आहे. तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की मला सांगा कसं आहे ते. खा लो, खा. हा हे बघा, आणि असं मला सपोर्ट करा, म्हणजे मी लोकांना हेल्प करत राहीन प्रत्येक व्हिडिओमध्ये. तर तुम्ही मला थोडा सपोर्ट करा. अच्छा लगा? हाय करो, हाय हाय ऐसा करो. खाओ. खाओ खाओ.
तो भाई वो डर रहा है, वो सोच रहा है कि कुछ करेगा मेरे को, पर मैं उसको कुछ नहीं कर रहा हूँ। देखो, और तुम लोग देख सकते हैं. खाओ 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 खाओ. देखो, हाँ, तर तुम लोग ऐसा ही मेरे को सपोर्ट करो, मैं सगळ्यांना मदत करत राहीन असंच तुम्हाला. तुम्ही बघू शकता. चला, मी ना तो व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा, म्हणजे तो त्यांच्या घरापर्यंत पोहोचला पाहिजे. आणि जास्तीत जास्त म्हणजे शेअर झाला ना तर तो त्यांच्या घरापर्यंत व्यवस्थित पोहोचला पाहिजे. तर तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा आणि म्हणजे जास्त मला सपोर्ट करा, तर मी असाच व्हिडिओ बनवत राहीन तुमचे त्यांच्यासाठी. आणि असेच माणसं जर बाहेर असतील ना, ते म्हणजे आपल्या आपल्या घरी गेली पाहिजे असं माझं म्हणणं आहे. आणि मी असं चांगलं काम करत राहीन. तर तुम्ही बघू शकता. आणि जास्तीत जास्त भाई सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, चॅनलला फॉलो करा आणि ठेवा. म्हणजे असंच मी व्हिडिओ बनवेन आणि आपले आपली माणसं म्हणजे आपल्या घरी गेली पाहिजेत आणि असं.